तर विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण गुणोत्तर व मसावी दिलेला असताना त्या दोन संख्या कशा शोधायच्या ते पाहिलं होतं. तर या व्हिडिओमध्ये आपण गुणोत्तर व मसावी दिलेला असताना त्या दोन संख्यांचा लसावी कसा काढायचा ते पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, जर दोन संख्यांचे गुणोत्तर दोनास तीन आहे आणि त्यांचा मसावी पाच आहे तर त्यांचा लसावी कोणता, असा प्रश्न आहे. तर इथं काय दिलेलं आहे, तर त्या दोन संख्यांचे गुणोत्तर दिलेलं आहे. त्या दोन संख्यांचे गुणोत्तर काय दिलेलं आहे, दोनास तीन. ठीक आहे, आणि त्या दोन संख्यांचा मसावी दिलेला आहे पाच. यावरून आपल्याला त्या दोन संख्यांचा लसावी काढायचा आहे. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सूत्र सांगितलेलं होतं पहा, की दोन संख्यांचे गुणोत्तर गुणिले मसावी बरोबर त्या दोन संख्यांचा लसावी. त्या सूत्राचा आपल्याला इथं उपयोग करायचा आहे. तर आता इथं गुणोत्तर काय दिलेलं आहे, अगोदर मी ते सूत्र इथं लिहून घेते. ए गुणिले बी गुणिले मसावी बरोबर लसावी. या सूत्राचा वापर करून आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. आता इथं गुणोत्तर दिलेलं आहे दोनास तीन, म्हणजेच ए म्हणजे आपल्याला दोन मिळालं आणि बी म्हणजे तिथं तीन मिळालं. आणि मसावी किती दिलेला आहे, तर मसावी हा पाच दिलेला आहे. आता यावरून आपण लसावी काढू शकतो. बेत्रिक सहा आणि सहा पंचे तीस, म्हणजेच या दोन संख्यांचा लसावी कोणता असेल, तर या दोन संख्यांचा लसावी असेल तीस. ठीक आहे. आता समजा तुम्हाला दोन संख्यांचे गुणोत्तर दिलेले असेल आणि लसावी पण दिलेला असेल आणि त्यावरून मसावी काढायला सांगितलं असेल तर तो कसा काढायचा, तर त्यासाठी एक प्रश्न पाहूया. दोन संख्यांचे गुणोत्तर तीनास दोन आहे व त्यांचा लसावी बहात्तर आहे, तर मसावी काढा. तर त्यासाठी पण आपण मगाशी जे वापरलं ते सूत्र इथं वापरायचं आहे. तर कोणतं सूत्र, दोन संख्यांचे गुणोत्तर गुणिले मसावी बरोबर लसावी, हे सूत्र आपण इथं वापरायचं आहे. आता इथं गुणोत्तर दिलेलं आहे तीनास दोन, म्हणजेच इथं आपण लिहायचं आहे तीन गुणिले दोन. आणि मसावी काय दिलेला आहे, तर मसावी काही दिलेला नाही आहे, मसावी आपल्याला इथं काढायचा आहे. मसावी बरोबर आणि लसावी दिलेला आहे बहात्तर. ठीक आहे, आता यावर आपण मसावी काढायचा. मग मसावी काय असेल बरं, तर मसावी बरोबर बहात्तर भागिले हे तीन गुणिले दोन आपण इकडे लिहायचं आहे, कारण इकडे गुणिले आहे म्हणजे इकडे आल्यानंतर भागिले होतं. ठीक आहे, मग बहात्तर भागिले सहा केल्यानंतर आपल्याला काय मिळतं, सहा एके सहा राहिला एक, सहा दोने बारा, म्हणजेच आपल्याला मसावी काय मिळाला, मसावी मिळाला बारा. त्या दोन संख्यांचा मसावी जो असेल तो असेल बारा.
दोन संख्यांचे गुणोत्तर दोनास तीन आणि त्यांचा लसावी अठ्ठेचाळीस आहे, तर त्या दोन संख्या कोणत्या असा प्रश्न आहे. आता इथं दिलेलं आहे दोन संख्यांचे गुणोत्तर, गुणोत्तर दिलेलं आहे दोनास तीन, ठीक आहे, आणि लसावी दिलेला आहे अठ्ठेचाळीस. यावरून आपल्याला त्या दोन संख्या शोधायच्या आहेत, पण त्या अगोदर आपल्याला काय शोधावं लागणार आहे, तर त्या दोन संख्यांचा मसावी शोधावे लागणार आहे. तर त्यासाठी आपण कोणतं सूत्र वापरायचं, तर ए गुणिले बी गुणिले मसावी बरोबर लसावी हे सूत्र आपण यासाठी वापरायचं आहे. आता इथं ए काय असणार आहे, दोन असणार आहे. ए गुणिले बी हे गुणोत्तराचं गुणाकार आहे, ठीक आहे. ए आहे दोन आणि बी आहे तीन, दोन गुणिले तीन गुणिले मसावी, मसावी आपल्याला दिलेला नाही म्हणून मी इथं मसावी असंच लिहिते आणि लसावी दिलेला आहे अठ्ठेचाळीस, ठीक आहे. आता यावरून आपल्याला मसावी काढायचा आहे, तर दोन गुणिले तीन किती, सहा गुणिले मसावी बरोबर अठ्ठेचाळीस, म्हणजेच मसावी बरोबर काय असणार, मसावी बरोबर अठ्ठेचाळीस भागिले सहा, किती येतं, तर सहा आठे अठ्ठेचाळीस, ठीक आहे. म्हणजेच मसावी आपल्याला मिळाला आहे आठ. हा झाला मसावी. आता या मसावीवरून आपल्याला त्या दोन संख्या शोधायच्या आहेत, तर त्या त्यासाठी आपण पहिलं सूत्र दुसरं सूत्र वापरायचं आहे पहिल्या व्हिडिओमधील. तर कोणतं सूत्र आहे, तर दिलेलं जे गुणोत्तर असतं त्याच्यावरून आणि मसावीवरून आपल्याला त्या दोन संख्या कशा शोधायच्या, तर त्या गुणोत्तराला स्पेशली आपण त्या मसावीने गुणल्यानंतर आपल्याला त्या दोन संख्या मिळतात. म्हणजेच या दोनला सुद्धा मला या आठ या मसावीने गुणावे लागेल आणि या तीनला सुद्धा मला या आठ या मसावीनेच गुणावे लागेल. दोन गुणिले आठ किती, सोळा, आणि आठ गुणिले तीन किती, चोवीस, ठीक आहे. म्हणजे त्या दोन संख्या कोणत्या असतील, तर त्या दोन संख्या असतील सोळा आणि चोवीस, ठीक आहे. आता यावरून थोडासा अवघड आणखी एक प्रश्न पाहूया. जर तीन संख्यांचे गुणोत्तर दोनास तीनास चार आहे आणि त्या तीन संख्यांचा मसावी बारा आहे, तर त्या तीन संख्यांचा लसावी शोधा असा प्रश्न असेल तर तो कसा सोडवायचा. तर अगोदर आपण ते गुणोत्तर लिहून घेऊया. तर त्या तीन संख्यांचं गुणोत्तर आहे दोनास तीनास आणि चार, ठीक आहे. आणि त्या तीन संख्यांचा मसावी आहे बारा आणि आपल्याला काय शोधायला सांगितलेलं आहे, लसावी काढायला सांगितलेलं आहे. तर अशा वेळी आपल्याला अगोदर त्या दो तीन संख्या शोधाव्या लागणार आहेत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर या गुणोत्तराला स्पेशली या बारा या मसावीने गुणायचं आहे, ठीक आहे. समजा मी इथं बारानं गुणलं, इथं पण गुणलं आणि इथं पण गुणलं, किती येतं पहा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस आणि बारा चौक अठ्ठेचाळीस, ठीक आहे. म्हणजे त्या तीन संख्या मिळाल्या चोवीस, छत्तीस आणि अठ्ठेचाळीस. आता आपल्याला या तीन संख्यांचा लसावी काढावा लागेल. तर तो काढण्यासाठी आपण अगोदर असा चार टाकून घ्यावा लागेल.
आता अशी एखादी लहानात लहान संख्या शोधावी लागेल की ज्या संख्येने यातील कमीत कमी दोन संख्यांना तरी भाग जायला पाहिजे. तर ती संख्या असेल दोन. दोन या संख्येने या तिन्ही संख्यांना भाग जातो. ठीक आहे, मग घालवूया. चोवीस भागिले दोन किती येईल? बारा येईल. छत्तीस भागिले दोन अठरा आणि अठ्ठेचाळीस भागिले दोन किती येतं? बे दोन्ही चार, बे चोक आठ. ठीक आहे, आता परत या तिन्ही संख्यांना दोन्ही भाग जातो, कारण एकक स्थानी दोन चार सहा आठ शून्य यापैकी एखादा अंक आहे. ठीक आहे, मग बेसक बारा, बे नव्वे अठरा आणि बारा गुणिले दोन बरोबर चोवीस. ठीक आहे, परत याला दोन भाग जातो का तिन्ही संख्यांना? नाही. तर याला जातो, याला जातो, पण याला जातो का? नाही. पण तीन या संख्येने या तिन्ही संख्यांना भाग जातो, म्हणजेच तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ आणि तीन चौक बारा. आता परत कोणत्या संख्येने यातील किमान दोन संख्यांना भाग जातो? तर दोन आणि चारला दोन्ही भाग जातो, मग इथे घालवूया. बे के बे आणि बे दुने चार, तीन हे आहे तसं आपण इथं लिहून घ्यायचं आहे. आता यावरून लसावी कसा काढायचा? तर या सर्व संख्येचा गुणाकार म्हणजेच दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक गुणिले तीन गुणिले दोन केल्यानंतर आपल्याला जी संख्या मिळेल तो या दोन तिन्ही संख्यांचा लसावी असेल. ठीक आहे, बे दुने चार, चार त्रिक बारा, बारा दुने चोवीस. ठीक आहे, चोवीस गुणिले तीन गुणिले दोन किती? सहा. चोवीस गुणिले सहा केल्यानंतर आपल्याला किती मिळतं? सायन चौक चोवीस, साय दोन्ही बारा आणि हे दोन चौदा. म्हणजेच या तिन्ही संख्यांचा लसावी आपल्याला मिळेल किती? एकशे चव्वेचाळीस. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण अशा प्रकारचे गणित सोडवू शकतो. आता यापुढील जो प्रश्न आहे तो तुम्ही स्वतः सोडवायचा आहे आणि त्याचे उत्तर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायचं आहे. तर तो प्रश्न आहे, दोन संख्यांचे गुणोत्तर दोनास तीन आहे आणि त्यांचा लसावी अठ्ठेचाळीस आहे, तर त्या दोन संख्यांचा मसावी शोधा. तर अशाच प्रकारचा आणखी एक प्रश्न मी तुम्हाला देणार आहे, तो तुम्ही स्वतः सोडवायचा आहे आणि त्याचं उत्तर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायचं आहे. तर प्रश्न असा आहे, तीन संख्यांचे गुणोत्तर पाचास सहाच सात आहे आणि त्यांचा मसावी दोन आहे, तर त्यांचा लसावी काढा. तर असेच उपयुक्त व महत्त्वाचे व्हिडिओ मी यापुढेही घेऊन येणार आहे. तर अजूनही जर आपण Maths Scholarship Study channel subscribe केलं नसाल तर ते सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन प्रेस करावा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.